अंगावर शेण घेणार नाही पण नॉमिनेट होणार असं सोनाली राऊत बिग बॉसला म्हणाली. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की एक घर चिऊचं एक घर काऊचं असं कॅप्टन्सीचे उमेदवार निवडण्यासाठी बिग बॉसने सदस्यांना टास्क दिला होता की हिच्या अंगावर शेण पडून प्रभूला ती उमेदवारीसाठी निवडते. त्यावेळी सोनाली बिग बॉसला म्हणाली की मी माझ्या अंगावर शेण ओढून घेणार नाही. अशातच बिग बॉसने तिला चान्स सुद्धा दिले. सोनाली तुम्ही विचार करा असं सुद्धा बिग बॉसने सोनालीला सांगितलं, पण सोनाली नाही म्हणाली आणि तिथेच बिग बॉसने एक डिसिजन घेतला, सोनालीला पुढच्या हप्त्यासाठी नॉमिनेट केलं. आता सोनाली त्या नऊ जणांबरोबरच नॉमिनेटेड सुद्धा राहणार आहे. अशातच कॅप्टन्सीचे उमेदवार समोर आले आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे प्राजक्ता, विशाल, रोशन, आयुष, प्रभू आणि राकेश हे आहेत या आठवड्यातील कॅप्टन्सीचे उमेदवार. तर तुम्ही कोणाच्या कॅप्टन्सीसाठी एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळे लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.